नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, सोमवारी सोमवती अमावस्या आली आहे. बघा, ही सर्वात मोठी अमावस्या आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला विशेष असे महत्त्व आहे. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित असते. प्रत्येक महिन्यात अमावस्या येत असते आणि प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला वारानुसार महत्त्व असतं. ही अमावस्या सोमवारी आल्यामुळे या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हणतात आणि म्हणूनच या अमावस्येच्या दिवशी आपण जे पण काही उपाय करू, काही सेवा करू, ते उपाय कारकीर्द ठरत असतात. आणि म्हणूनच आपल्याला ह्या अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. बघा, मुलं लहान असो मोठे असो, अगदी छोट्या बाळापासून तुम्ही मोठ्या मुलांपर्यंत ही वस्तू मुलांवरून ओवाळून टाकायची आहे. बघा, यामुळे जर का मुलांना नजरबाधा झाली असेल, नजर दोष झाले असतील, मुलं हट्टीपणा करत असतील, मुलं ऐकत नसेल, काही वेळेला मुलांना बाहेरची नजरबाधा लागते, मुलं अचानक ऐकत नाही, हट्टीपणा करतात, अभ्यास करणारी मुलं अभ्यास करत नाही किंवा हुशार मुलं अचानक अभ्यासात मागे येतात, तर त्यांना कुठल्या ना कुठल्या प्रकारे एक नजरदोष, नजरबाधा झालेली असते. काही वेळेला बाहेरच्या बाधेमुळे मुलं सारखे आजारी पडतात किंवा बाहेरची दृष्ट लागलेली असते. तर अशा सर्व गोष्टींसाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. त्याचप्रमाणे मुलांना जर का अभ्यासात यश येत नसेल, कामात यश मिळत नसेल, तर अशा सर्व गोष्टींसाठी प्रत्येक आईने ह्या अमावस्येला हा एक छोटा उपाय आवर्जून करायचा आहे. ह्या उपायामुळे मुलांना लागलेली नजरदोष, नजरबाधा, वाईट बाधा या सर्व गोष्टी निघून जातील आणि मुलांची अभ्यासात, कामात, नोकरीत भरभरून प्रगती होणार आहे. अमावस्याला सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदीत स्नान आणि क्षमतेनुसार दान केल्याने पुण्याची प्राप्ती होते. याचप्रमाणे सोमवती अमावस्येचे व्रत देखील केले जाते. या दिवशी खास करून देवी पार्वती आणि महादेवांची पूजा केल्याने आपल्याला विशेष लाभ होतो. आपल्या वैवाहिक जीवनात सुख समृद्धी नांदते. तर या अमावस्येला आपल्याला देखील महादेवांची आणि माता पार्वतीची आवर्जून पूजा करायची आहे. शक्य झाल्यास महादेवाच्या मंदिरात तुम्ही जाऊ शकतात. तुमच्या घरात असलेल्या शिवलिंगाला तुम्ही अभिषेक घालू शकतात. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी देखील तुम्ही भरपूर उपाय करू शकतात. अशाच भरपूर उपायांची व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तर बघा, आपल्याला जो हा उपाय करायचा आहे हा उपाय आपण मुलांसाठी करणार आहोत आणि हा उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. हा उपाय तुम्ही अमावस्येला दुपारी 12 वाजेपर्यंत करू शकतात. 12 वाजेच्या आत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर ह्या उपायासाठी काय करायचं, ह्या उपायासाठी आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, अगदी मूठभर तांदूळ घ्यायचे आहे आणि याचा आपल्याला भात शिजवायचा आहे. तांदूळ धुण्याची गरज तुम्हाला नाही आहे, बिना धुता तांदूळ तुम्हाला शिजवायचा आहे. यामध्ये तुम्हाला मिठाचा वापर करायचा नाही.
तुम्हाला एक मुलगा असेल तर अगदी त्या मुलापुरते तुम्ही मूठभर तांदूळ घ्या. 2 मुलं असतील तर 2 मुलांच्या हिशोबाने तुम्हाला थोडा तांदूळ घ्यायचा आहे. हा तांदूळ आपल्याला ताजा शिजवायचा आहे. शिळा भात आपल्याला वापरायचा नाही किंवा यातला भात शिल्लक राहिला तर तो पुन्हा आपल्याला घरात खायचा नाही आहे, घरात अजिबात वापरायचा नाही, तो भात आपल्याला टाकून द्यायचा आहे. यासाठीच तांदूळ तुम्ही थोडासा घ्या. जेवढे मुलं असतील तेवढ्या मुलांसाठी तुम्ही तुमच्याप्रमाणे तुम्ही तांदूळ घेऊ शकतात. हा उपाय तुम्ही एक मुलासाठी 2 मुलांसाठी देखील करू शकतात. तुम्हाला तांदूळ घेऊन हा भात शिजवायचा आहे. भात शिजवल्यानंतर हा भात तुम्हाला एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही एका वाटीमध्ये भात काढा. एक मुलगा असेल तर एका वाटीमध्ये भात काढून घ्या. 2 मुलं असतील तर 2 मुलांसाठी तुम्ही 2 वेगवेगळ्या वाट्या घ्यायच्या आहे. 3 मुलं असतील तर 3 वाट्या घेऊ शकतात. त्यानंतर मुलांना तुम्ही पूर्व पश्चिम बसवा, बसायला पाट किंवा काहीतरी टाका. त्यावर पूर्व किंवा पश्चिम दिशेकडे तोंड करून बसवा, फक्त दक्षिण दिशेकडे तोंड करून बसवायचं नाहीये. आणि हा भात मुलांवरून आपल्याला क्लॉकवाईज जसं घड्याळाची काटे फिरतात त्या पद्धतीने आपल्याला 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. बघा, मुलांवरून 7 वेळा हा भात उतरवून घ्यायचा आहे. 2 मुलं असतील तर 2 वेगवेगळ्या वाट्यात भात घ्या आणि दोन्ही वाट्यातला भात दोन्ही मुलांवरून उतरवून घ्या. यानंतर हा भात आपल्याला एकत्र करायचा आहे. एक वाटी असेल तर हा भात तुम्ही एका कागदात द्रोणमध्ये पत्रळीत काढून घ्या. 2 मुलं असतील तर दोघांचा भात तुम्ही एका कागदात पत्रळीत किंवा द्रोणमध्ये काढून घेऊ शकतात. हा भात उतरवल्यानंतर आपल्याला हा भात घराच्या बाहेर न्यायचा आहे आणि एखाद्या झाडाखाली किंवा आपल्याला घराच्या बाहेर एखादी उंच भिंत असेल तर तिथे ठेवायचा आहे. हा भात येणारे पशु पक्षी प्राणी कोणीही खाऊन जातील. बघा, हा भात जेव्हा पशु पक्षी किंवा प्राणी कोणीही खाऊन जातील त्यावेळेस आपल्या मुलांची दृष्ट निघाली असं समजावे. आपल्या मुलांना नजरबाधा होत असते, ती आईची असू द्या, बापाची असू द्या किंवा इतर लोकांची असू द्या. बघा, आई वडिलांची देखील आपल्या मुलांना दृष्ट लागत असते. लहान मुलांना देखील आई बापाची दृष्ट लागत असते किंवा जे कोणी नवीन पाहुणे येतात, नवीन व्यक्ती येतात, एखाद्या व्यक्तीने जरी कौतुक केलं तरी देखील लहान मुलाला नजर दोष लागत असते. आणि या सर्व गोष्टींसाठी तुम्ही प्रत्येक अमावस्येला तुमच्या मुलांची दृष्ट या पद्धतीने तुम्ही काढू शकतात. अमावस्येला जर का तुम्ही भात उतरवून दृष्ट काढली तर बघा, मुलांची दृष्ट ही पटकन निघते. मुलांना लागलेले दोष, नजर दोष, नजरबाधा हे पटकन निघून जातात. इतका अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. आणि हा उपाय फक्त तुम्हाला अमावस्येच्या दिवशीच करायचा आहे. आणि त्यातल्या त्यात ही सोमवती अमावस्या असल्यामुळे या अमावस्येला हा उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. मुलं जर का तुमची घरी नसतील, बाहेरगावी शिकायला असतील तर तुम्ही मुलांचा फोटो ठेवून त्या मुलांच्या फोटोवरून तुम्ही हा भात उतरवून घेऊ शकतात. मासिक धर्म असेल, विटाळ असेल, सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. पिरियड्स असतील तर घरातील इतर व्यक्तींनी हा उपाय केला तरी चालणार आहे. हा उपाय तुम्हाला दुपारी 12 वाजेपर्यंतच करता येणार आहे. त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. ज्यांना नजरबाधा, दृष्ट किंवा इतर गोष्टी झालेल्या आहेत त्यांनी देखील हा उपाय करा आणि आपल्या मुलाला नजरबाधा, दृष्ट किंवा ह्या वाईट शक्ती किंवा ह्या वाईट गोष्टी होऊ नये म्हणून देखील आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे.
व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.